मिळाले, साडेसात हजार रुपये मिळाले.
येवला मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला?
भुजबळ साहेब.
काय कारण?
भुजबळ साहेबांनी आमचं सायगाव दत्तक घेतलेलं आहे. त्यांनी आमच्या गावाला मच्छरदाणीपासून तर पावसाळ्यातल्या छत्र्यापर्यंत आमच्या माणसांची काळजी घेतलेली आहे. पूर्ण गावाची पाणी पुरवठा, अडतीस गावांचा पाणी पुरवठा दिलेला आहे. सायगावला पण आलेला पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी, कार्यालय बांधले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुक्तिभूमी बांधली येवला येवल्याला आणि सायगावमध्ये भव्य दिव्य असा पुतळा पण येणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय कारण?
कारण असं आहे म्हणजे भुजबळ साहेबांना इतक्या विकास करेल आहे, म्हणजे आम्हाला म्हणजे काहीच म्हणजे टेन्शनच नाही. पाटाला पाणी आलं, रोडचे कामं केले, देवळं बांधले, इतकं इतकं केलं आणि त्यानं असं कोणच करेल नाही आणि कोणी करणार नाही, याच्या मागं बी कोणी केलं नाही, इकडून पुढं कोणी करणार नाही, असे आमच्या साहेबांना करेल आहे. आमचं मतदान म्हणजे शंभर टक्के साहेबालाच राहणार आहे. गुलाल तर आजच पडणार आहे त्यांच्यावर, पडल्यासारखाच आहे.
तुमच्या गावात कोणकोणते विकास झालेला आहे, कामं झाले?
आमच्या गावात नळ झाले, रोडचे कामं झाले, देवळाचे कामं झाले, पुतळ्याचे कामं झाले, भरपूर कामं केले आमच्या इथं पण त्यानं.
बुद्धविहार झालं.
हां, बुद्ध विहार झालं.
भुजबळ साहेब येतील.
काय कारण?
विकास केले भरपूर, बुद्ध विहार केलं, सभामंडप केलं आणि येवल्याला मुक्तभूमी बांधली, नळ आले, नाल्या हे पण सगळ्या सुविधा केल्या, वापरायच्या प्यायचं पाण्याची सुविधा केली, पुतळ्याची सोय केली आंबेडकरांची, सभामंडप, शासकीय कार्यालय सगळं केलं. आम्ही
विकास कामं कोण करू शकतो, तुम्हाला काय वा- तुम्हाला काय वाटतं?
एकच साहेब, भुजबळ साहेब, त्यांनाच मतं देणार आम्ही. आधी पण नंतर पण भुजबळ साहेब, भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब.
काय कारण?
कारण त्यांनी विकास कामच तसे केलेली. असे छोटे छोट्या एवढ्या छोट्या छोट्या नद्या म्हणजे एवढ्या ह्या एवढी किरकोळ नदी आणि एवढ्या एवढ्या ग्रामीण भागामध्ये एवढा मोठा पूल करणं म्हणजे हे काही सोपं काम नाही. त्यांच्याशिवाय कोणी करू शकत नव्हतं. आमचे छोटे छोटे मुलं कसे शाळेत जात होते, आम्ही कसे दळणं नेत होतो, कशा परिस्थिती दोन हजार मध्ये मी पाहिलेल्या आहे सगळ्या, तिथून पुढं पाहत होतो. आणि पाण्याचा प्रश्न तर इतका बिकट होता का पेरलं का ते घरात येईल का वाळून जाईल याची काही शाश्वती नव्हती. पण आता साहेबांनी पाट आला, त्याच्यामुळे डोळे झाकून पेरायचं आणि स्वांगायला जायचं, हे आमचं लय मोठं लय मोठा प्रश्न सोडला साहेबांनी. विकास कामं केलेले त्याच्यामुळं आत- म्हणजे तळमळ त्या तशी वाटते आम्हाला का साहेबच पाहिजे परत. प्रगती जर करायची असेल तर आम्हाला परत साहेबाशिवाय पर्याय नाही. लिहिलेलं आहे.
सांगा.
भुजबळ साहेब निवडून आले न मंत्री झाले बैराज्याचे ग. पाणी आणले पाटाचे, पाणी आणले पाटाचे न भाग्य उजळले जनतेचे ग, भाग्य उजळले जनतेचे. दुष्काळाचे झेलीत हल्ले, रोजगार हमीत काम केले. नुसता सुटलाय बरबर वारा, करपून गेलाय गव्हार भरा. किती हाल होत्या शेतकऱ्याचे न पाणी आणले पाटाचे ग, भाग्य उजळले जनतेचे. भुजबळ साहेब निवडून आले न मंत्री झाले बैराज्याचे ग, पाणी आणले पाटाचे.
भुजबळ साहेब सोडून हवाच नाही कोणाची. भु भुजबळ साहेबाची इतकी प्रगती केली त्यांनी का पूर्ण म्हणजे पूर्ण याला तालुक्याला कधीच अशी प्रगती कोणी करू शकत नव्हतं, त्यांनी करून दाखवली.
काय कारण?
त्यांच्याशिवाय ही प्रगती कोणी करू शकत नव्हती इथून मागाय आणि इथून पुढे बी ती प्रगतीच्याच मार्गावर आहे. कोणी काही म्हणलं, काही राहिलं तरी भुजबळ साहेबाशिवाय पर्याय नाही.
विकास कामं झाले आहेत का?
विकास कामं भरपूर झालेले आहे. पाटाचं पाणी आणलं त्यांनी, पाटाचं काम पूर्ण केलं, रोड केले, अं, नदीवर मोठे मोठे पुलं बांधले. हे कधीच हो- होऊ शकत नव्हतं. हे लहान पोराच्या भविष्याचा विचार होता पुढं, त्यांनी तो साकार केला.
बदल होईल का?
बदल भरपूर करतील ते, अजून काही बदल करतील भरपूर. बदल केल्याशिवाय राहणार नाही ते. विकासाची गरज.